कोणाला पाडणं जेवढं सहज सोपं असतं तेवढं एखाद्याला निवडून आणणं तेवढं सोपं नसतं. अनेक जण स्वतःला निवडून आणण्यासाठी किंवा स्वतः विजय व्हावा म्हणून मोठा खटाटोप करतात, सामदाम दंडाचा वापर करतात, जीवाचे रान करतात, तरीही अनेकांना स्वतःचा विजय मिळवता येत नाही. पण काही जण असे असतात की ही किमाया दुसऱ्यासाठी सहजपणे करतात. सध्या मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीमध्ये असंच आहे. मराठवाड्यामध्ये जरांगे फॅक्टरमुळे 8 पैकी 7 जागेवर मराठा खासदार निवडून आलेले आहेत. या उमेदवारांना मनोज जरांगे पाटील यांनीच निवडून आणलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ही किमाया नेमकी मनोज जरांगे फॅक्टर जे आहे, जरांगे फॅक्टरमुळे कशी झाली? माधव फॅक्टरवर जरांगे फॅक्टर वरचं ठरला का? ओबीसी नेमके कमी कुठं पडले? या सर्व महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणार आहोत की ओबीसींचा आता नेमका पुढचा प्लॅन काय आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे चॅनल. चॅनलवर नवीन असाल तर महाराष्ट्र टुडे चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. एखाद्या घटनेमुळे काय होऊ शकतं याचं जिवंत उदाहरण म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि जरांगे फॅक्टरमुळे लागलेले महाराष्ट्रातील विशेषतः मराठवाड्यातील लोकसभेचे निकाल. गेल्या 10 महिन्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये असं काहीतरी वेगळं घडेल, त्यातून मराठा समाज संपूर्ण राज्यामध्ये एका व्यक्तीच्या नेतृत्वामध्ये एकसंघ होईल असं कधीही कोणाला वाटलं नव्हतं. आंतरवली सराटीमध्ये घटना घडल्यानंतर एका रात्रीमध्ये मनोज जरांगे हे नाव संपूर्ण महाराष्ट्राला माहीत झालं. 6 ते 7 महिने मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे आंदोलनं, सरकारसह ओबीसी बरोबर झालेला संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला आहे. पुढे लोकसभा निवडणूक लागल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी पडद्याआडून बरेच डाव टाकले, कोणाचीही नाव घेतले नाही, मात्र इशारा जो द्यायचा होता तो इशारा त्यांनी देऊन टाकला आणि तो इशारा मराठा समाजाने सुद्धा समजून घेतला. त्यानुसार मराठा समाजाने लोकसभेमध्ये मतदानही केलं. आज मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे मराठवाड्यातील 8 पैकी 7 खासदार हे मराठा समाजाचे आहेत. संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे, जालन्यात कल्याण काळे, हिंगोलीमध्ये नागेश पाटील आष्टीकर, परभणीमध्ये बंडू जाधव, नांदेडमध्ये वसंतराव चव्हाण, धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर, आणि बीडमध्ये बजरंग सोनवणे हे मराठा खासदार केवळ जरांगे फॅक्टर यांच्यामुळे निवडून आलेले आहेत. तर अहमदनगरमध्ये, मराठवाड्याच्या शेजारी जिल्हा असलेला अहमदनगरमध्ये निलेश लंके यांनाही जरांगे फॅक्टरचा मोठा फायदा झाल्याचं दिसून आलं. या आठही लोकसभा मतदारसंघामध्ये संभाजीनगर सोडता महायुतीचे सर्व उमेदवार जरांगे फॅक्टरमुळे पराभूत झाले. ज्या ठिकाणी मराठा विरुद्ध मराठा अशी लढत झाली त्या मतदारसंघात मराठा समाजाने महाविकास आघाडीच्या उमेदवाराला साथ दिली. मुळामध्ये manojjarange नाही म्हणत असले तरी महायुतीच्या विरोधामध्ये त्यांची भूमिका लोकसभा निवडणुकीत राहिली हे तेवढं सत्य आहे. त्यामुळे अनेक लोकसभा मतदारसंघामध्ये चांगल्या उमेदवारांचा पराभव झाला आहे. बीडमध्ये भाजप नेत्या pankajamunde, परभणीमध्ये धनगर समाजाचे नेते mahadevjankar, धाराशिवमध्ये पद्मसिंह पाटील यांची सून अर्चना पाटील, नांदेडमध्ये विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, संभाजीनगरमध्ये ठाकरे शिवसेनेचे वरिष्ठ नेते चंद्रकांत खैरे आणि जालन्यामध्ये सलग 5 वेळा खासदार राहिलेले आणि केंद्रीय मंत्री असलेले रावसाहेब दानवे पाटील यांचाही केवळ जरांगे फॅक्टरमुळे पराभव झालेला आहे हे नाकारता येणार नाही. मराठवाड्यामध्ये 7 मराठा खासदार झाल्यामुळे आता मराठा समाजाचा आत्मविश्वास वाढलेला आहे. आपण ठरवल्यावर कोणालाही पाडू शकतो आणि कोणालाही निवडून आणू शकतो हे आता मराठा समाजाला कळून चुकलं आहे. पण 3 लोकसभा मतदारसंघ सोडले तर बाकी सर्व मतदारसंघामध्ये जरांगे फॅक्टरनं मराठा समाजाचेच उमेदवार पाडलेले आहेत. यातून एकच बाब लक्षात येते, ती म्हणजे भाजप आणि devendrafadnavis विरोध. कारण जे लोक जरांगे फॅक्टरमुळे पराभूत झाले आहेत त्यातील बऱ्याच उमेदवारांचा पराभव हा झाला नसता. लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीतही जरांगे फॅक्टर प्रभावी ठरेल असे म्हटले जात आहे. मात्र असे म्हटलं जात आहे मराठवाड्यातील 3 जागावर ओबीसी उमेदवारांचा पराभव झाल्याने ओबीसी समाजसुद्धा आक्रमक झालेला आहे. विधानसभा आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये लोकसभेचा हिशोब व्याजासह चुकता करू या मूडमध्ये सध्या ओबीसी समाज आहे. त्यामुळे आता भविष्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष थांबतो की आणखी वाढतो हे आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणारच आहे. त्यामुळे आपण सर्व बाबीवर आपण लक्ष ठेवूनच आहोत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, ह्या विषयामध्ये आम्ही मांडणी जी केली, जो विषय आम्ही हाताळला तो विषय आपल्याला कसा वाटला, या विषयी आपलं काही मत असेल तर ते मत कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. कारण आपण व्हिडिओ पाहताय पण सबस्क्राईब आपल्याकडून कमी होत आहे. सबस्क्राईब केलं तर निश्चितच आम्हाला सुद्धा त्याचा आनंद होईल. पुन्हा भेटू वेगळ्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.